नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय श्रीकृष्ण. भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेत सांगितलं आहे, दैवी हेषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यते मायामेता तरिंतते. म्हणजेच याचा अर्थ असा की तीन प्राकृतिक गुणांनी युक्त असलेली माझी दैवी मायाशक्ती अतिशय दुस्तर आहे, पण जे मला शरण येतात ते मायेला सहजपणे तरून पलीकडे जातात. भगवंत म्हणतात की त्यांना शरण गेल्यास आपण मायेच्या सर्व बाधांना पार करू शकू. नियमांचे पालन, गुरूंचा आश्रय आणि भक्तिमय साधना यांच्याद्वारे शास्त्रीय पद्धतीने हे लक्ष्य प्राप्त कसे करायचे हे भगवद्गीतेतून त्यांनी आपल्याला सांगितलेले आहे. असे असताना एकीकडे मात्र भगवान श्रीकृष्ण मायेला आपली परीक्षा घ्यायला सांगतात. आपण कृष्ण भक्तीमध्ये किती दृढपणे लीन आहोत हे पाहायला माया आपल्याला किंवा मानवाला आपल्या जाळ्यात ओढते. माया श्रीकृष्णाची दासी असल्याने ती अयोग्य व्यक्तीला श्रीकृष्णाकडे पाठवत नाही. कृष्ण भक्तीच्या मार्गावर आपण खरोखरच गंभीर आहोत की नाही याची परीक्षा घेण्यासाठी ती आपल्यावर विविध प्रलोभनं किंवा संकटं टाकते. श्रीकृष्णांनी नेमून दिलेल्या कार्यानुसार ती न केवळ प्राणीजनांना श्रीकृष्णाचा आश्रय घेण्यासाठी प्रेरित करते, तर श्रीकृष्णांचा आश्रय घेण्याचा प्रयत्न करणाऱ्या साधकांचा संकल्प ती आणखी दृढ करते. एका दृष्टीने या कार्यात माया आणि श्रीकृष्ण दोघे एकत्र येऊन काम करतात, पण या परीक्षेत विजयी होण्यासाठी श्रीकृष्णांना शरण जाणे हे एकच सूत्र सगळ्यात सोपं आहे, असे भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेत सांगितलं आहे. भागवतात गजेंद्र नावाच्या हत्तीची ही कथा सांगितली आहे. भागवतात सांगितलेल्या कथांपासून आपण बरंच काही शिकू शकतो. भागवतात सांगितलेल्या कथांपासून आपण बरंच काही शिकू शकतो आणि प्राप्तही करू शकतो, ज्या आपल्या आध्यात्मिक प्रगतीसाठी लाभदायक ठरू शकतात. गजेंद्राची कथा देखील अशीच आहे. या कथेतून खूप काही शिकायला मिळते. स्वर्गलोकामध्ये एकदा एका मगरीने गजेंद्र नावाच्या हत्तीच्या राजाला आपल्या शक्तिशाली जबड्यामध्ये पकडले. हत्ती आपल्या अनेक पत्नी सम समवेत सरोवरात जलक्रीडा करीत असता पाण्यातील महाकाय मगरीने त्याचा पाय पकडला. गजेंद्राने मगरीच्या पकडीतून आपल्याला सोडवण्याचा बराच प्रयत्न केला, पण तो स्वतःला सोडवू शकला नाही. या संघर्षामध्ये गजेंद्राच्या पत्नी आणि मुलांनी त्याची मदत करण्याचा बराच प्रयत्न केला, पण मगरीची पकड काही सैल पडली नाही. शेवटी हार मानून गजेंद्राचा परिवार त्याला तसेच सोडून तिथून निघून गेला. मगरीशी संघर्ष करताना पीडित गजेंद्राला समजून चुकले की आता केवळ भगवंताची शरणागतीच त्याचे रक्षण करू शकते. त्याने कातर स्वरात भगवंतांना हाक मारली आणि त्याने वचन दिले की उर्वरित जीवन तो केवळ भगवंताच्या सेवेतच समर्पित करेल.
त्याला समजून चुकले की या संकटकाळी दुसरं कोणीच यांची मदत करू शकत नाही. जशी त्याने अंतर्भावाने प्रार्थना केली, त्याच क्षणी भगवान विष्णू आपल्या गरुड वाहनावरून तेथे प्रकट झाले आणि त्यांनी आपल्या दैदिप्यमान सुदर्शन चक्राद्वारे मगरीचे शिर धडावेगळे केले. अशा प्रकारे गजेंद्र मुक्त झाला आणि त्याला भगवंताचा सेवक बनण्याचे सर्वोच्च पद प्राप्त झाले. भौतिक सुखाचे जीवन जगताना आपण या जगातील खऱ्या वास्तविकतेपासून अनभिज्ञ आहोत. आपल्यापैकी काहीच लोक आध्यात्मिक मार्गाप्रती आकर्षित होतात आणि ते निष्ठापूर्वक साधनेचे पालन करू लागतात. पण तरीही मगरीप्रमाणे आपले मन या भौतिक जगातील सरोवरामध्ये आपल्याला आत खेचत राहतं. आपण भौतिक जीवनाच्या क्लेशापासून दूर राहण्याचा प्रयत्न करतो, मात्र असे करण्यात असहाय्य ठरतो. याचा अर्थ संघर्षाच्या या अवस्थेत आपण मनाला नियंत्रित करण्याचा प्रयत्न करतो. भक्तीमध्ये येण्यापूर्वी आपले मन स्वैराचारी असते, मात्र भक्तीमध्ये आल्यावर आपण त्याला लगाम घालू इच्छितो. गजेंद्राला जेव्हा समजले की आपल्या प्रयत्नांनी तो या संकटातून बाहेर पडू शकत नाही, तेव्हा त्याने संघर्ष करणे सोडले आणि भगवंताचा आश्रय घेतला आणि स्वतःला त्यांच्या चरणी समर्पित केलं. आपण कितीही ठरवलं तरी पूर्णपणे भगवंताला समर्पित होऊ शकत नाही. याचे कारण म्हणजे आपण करीत असलेली अनुष्ठाने, पूजा इत्यादींमुळे आपण भ्रमात राहतो की याद्वारे आपण किंवा भगवंतांना शरण गेलो आहोत. पण आपण कितीही पूजापाठ केले किंवा कितीही तीर्थस्थानी फिरलो तरी आपण पूर्णपणे भगवंताला समर्पित होऊच शकत नाही. कारण ज्या अंतर्भावाने निसहाय्य गजेंद्राने श्रीकृष्णांना हाक मारली होती, त्या अंतर्भावाने जोपर्यंत आपण भगवंताला आळवत नाही तोपर्यंत भगवंत आपल्यासाठी धावून येणार नाही. आपणास सरतेशेवटी समर्पण हे करावेच लागणार, मग ते मनाप्रमी मनाप्रती असो वा भगवंताप्रती. आपण मनाला नियंत्रित करण्याचा प्रयत्न करतो. आपल्याला वाटतं की हे कार्य तर आपण सहज करू शकतो, पण मायाशक्तीसमोर आपली नियंत्रण शक्ती तुच्छ असल्याचा अनुभव येतो. कारण मायाशक्तीला पराजित करण्याचे सामर्थ्य केवळ भगवंतामध्येच आहे. गजेंद्राला देखील या गोष्टींचा साक्षात्कार झाला आणि त्याने स्वतःला श्रीकृष्णाच्या चरणी समर्पित केले. म्हणूनच तो इतका महान बनला की त्याने वर्णन श्रीमद भागवतात करण्यात आलं. गजेंद्र आणि मगरीच्या या कथेतून हीच शिकवण मिळते की भौतिक, ऐहिक व इंद्रिय सुखासाठी संघर्ष करून थकल्यावर आपण सरतेशेवटी भगवंतांना शरण जातो. आपल्या संघर्षमय, आव्हानात्मक तसेच दुःखपूर्ण दिवसांमध्ये जेव्हा आपण एकटेच असतो तेव्हा आपल्या हृदयातील भगवान श्रीकृष्ण आपल्या आर्त हाकेची वाट पाहत असतात. श्रीकृष्णांप्रती प्रेम आणि समर्पणाच्या भावनेत ढळलेला एक अश्रूंचा थेंब देखील व्यर्थ जात नाही.
श्रीकृष्णांना शरण जाताच ते त्वरित आपल्याला सर्व प्रकारच्या दुःखांतून कायमस्वरूपी मुक्त करतात. ते केवळ आपल्या समर्पण भावाची वाट पाहत असतात. ज्यावेळी आपल्या हृदयात समर्पण भाव जागृत होतो त्यावेळेसपासून ते सदैव आपल्यासोबत असतात. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे त्या कथेप्रमाणे तुम्हाला हे तर नक्कीच कळालं असेल की कोणीच कोणाचं नसतं, भगवंताशिवाय माणसाला आश्रय नाही हे सिद्ध होतं. धन्यवाद.